अकोला. अँटी करप्शन ब्युरो अकोला घटकाने दिनांक ३० सप्टेंबर २०२५ रोजी शेगाव तालुक्यातील दोन तलाठ्यांना लाच मागणी प्रकरणी ताब्यात घेतले. आरोपी १. अरुण गुलाबसिंग डाबेराव, पद तलाठी ग्राम महसूल अधिकारी, सगोळा, तालुका शेगाव, बुलढाणा. २. अमोल सोपान गीते, पद तलाठी ग्राम महसूल अधिकारी, आळसना, तालुका शेगाव, बुलढाणा. माहिती अशी आहे. तक्रारदाराच्या चुलत भावाची व नातेवाईकांची जेसीबी व टिप्पर अवैध मुरूम वाहतूक प्रकरणी पकडली. त्यावर कार्यवाही न करता वाहने सोडण्यासाठी आरोपी तलाठी डाबेराव यांनी सुरुवातीला ५०,००० रुपये लाच मागितली. त्यातील १९,००० रुपये आधी स्वीकारले व उर्वरित मागणी तक्रारदाराने नाकारली. तक्रारदाराने ११ सप्टेंबर २०२५ रोजी अँटी करप्शन ब्युरो अकोला येथे तक्रार दाखल केली. १२ सप्टेंबर २०२५ रोजी आरोपी डाबेराव यांनी पुन्हा २०,००० रुपये लाच मागणीची तडजोड केली. मात्र संशय आल्याने त्यांनी लाच स्वीकारण्यास टाळाटाळ केली. आज दिनांक ३० सप्टेंबर २०२५ रोजी आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम १९८८ अंतर्गत गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. कार्यदक्ष श्री मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, एसीबी अमरावती, श्री सचिंद शिंदे, अपर पोलीस अधीक्षक, एसीबी अमरावती, श्री मिलिंद कुमार बहाकर, डीएसपी अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कार्यवाहीत प्रवीण वेरुळकर पाई, दिगांबर जाधव, निलेश शेगोकार, असलम शहा, गोपाल किरडे, शालू हंबर्डे व सलीम खान यांनी सहभाग घेतला. लाच मागितल्यास त्वरित एसीबी अकोला कार्यालयाशी संपर्क साधावा. टोल फ्री 1064. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, ससंपादक, शेगाव.